चैतन्य मिल्कचे गणेशदादा भांड, आर पी आयचे सुरेंद्र थोरात यांच्या सहकार्यानं आणि लोकसहभागातून आणि देवळाली प्रवरा माल वाहतूक टेम्पो चालक मालक संघटनेची अल्प दरामध्ये रुग्णवाहिका नागरिकांच्या सेवेमध्ये दाखल होऊन देवळाली प्रवरामध्ये या नवीन रुग्णवाहिकेचे मान्यवरांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं.
आज देवळाली प्रवरामध्ये चालक मालक संघटना सुरेंद्रभाऊ थोरात यांच्या सर्वांच्या सहकार्याने देवळाली गाव असेल, rahurifactory, राहुरी तालुका श्रीरामपूर यांच्यासाठी ॲम्ब्युलन्स सेवा सुरू केली आहे आणि एकदम अतिशय चांगलं काम या ठिकाणी झालेलं आहे. ॲम्ब्युलन्सची अतिशय गरज होती आणि सर्वसामान्यांना परवडेल नाना पानासाठी ही सेवा सुरू केलेली आहे.
देवळाली प्रवरा बाजारतळ येथे लहू कानडे, नाशिक म्हाडाचे अध्यक्ष शिवाजी ढवळे, तहसीलदार फशीउद्दीन शेख, मुख्याधिकारी अजित निकात, चैतन्य मिल्कचे गणेश भांड, आर पी आयचे जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात, राष्ट्रीय खेळाडू आप्पासाहेब ढूस, शिवसेना शहर प्रमुख सुनील भाऊ कराळे, पत्रकार रफिक शेख, गणेश विघे, श्रीकांत जाधव, ऋषी राऊत, चेतन कदम, डॉक्टर सचिन कोठुळे, गंगाधर गायकवाड, टेम्पो चालक मालक संघटनेचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. Bureau report, Navmaharashtra news, Rahuri.